हाय हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर इकडे चालू आहे माझी अंगणात साफसफाई करायचे काम. तर अंगण कितीही मोठं असलं तरी रोज ते साफसफाई सं सकाळ आणि संध्याकाळ करावीच लागते. तर आता घरात येऊन मी मस्त बनवला आहे असा चहा आणि चहा घेतल्याशिवाय तर बिलकुल असं फ्रेश होत नाही. तर त्यासाठी मी असा चहा गरम करायला ठेवला आहे आणि आता चहा घेते. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही स्क्रिप्ट न करता पूर्ण पहा, कारण की आज अयोध्येचे जे महाराज होते रा गोविंदगिरीचे महाराज, त्यांचं आगमन आमच्या गावामध्ये होणार आहे आणि त्याचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा. व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा. त्याच्यानंतर इथे मी घराची साफसाफ अशी साफसफाई केली, बघू शकता. आणि नंतर मी देवपूजा वगैरे करून घेतली. तर खूप सुंदर अशी देवपूजा मी केली, बघू शकता. इकडे रांगोळी वगैरे काढायची बाकी आहे, तर आता माझी चालू आहे देवपूजा. त्याच्यानंतर दुपारी जो महिन्याचा किराणा असतो तो आणला आणि तो मी इथे भरण्याचं माझं काम चालू आहे. तर किराणा आम्ही महिन्याचाच आणतो आणि पहिल्यापासून ती सवयच आहे. तर जे जे आपल्याला महिन्याला लागतं ते सगळं किराणा मी इथे भरचं भरायचं काम माझं चालू आहे. तर प्रत्येक महिलांना अशी कामं तर करावीच लागतात. किराणा वगैरे, भाजीपाला सगळं सगळं बघायचं. खरंच खूप हे खरंच महत्त्वाचं काम आहे. तर बघू शकता इकडे माझं चालू आहे किराणा भरायचं काम. त्याच्यानंतर मी आमच्या मळ्यामध्ये मध्ये गेले आणि आमचे जे शेतामध्ये कामाला जे मामा आहेत का पाणी वगैरे भरण्यासाठी, त्यांनी घरी बोलवलं. तर त्यांच्या घरी मस्त असे सशाचे पिल्लं होते, बघू शकता. पाच पिल्लं होते सशाचे, खरंच खूप छान असे पिल्लं होते, बघू शकता. आणि मस्त त्यांनी असे एका जाळीमध्ये ते ठेवलेले होते. नंतर त्यांचा खूप आग्रह चालला की त्यांच्या घराचं बांधकाम चालू आहे तर नक्की बघून चाला जा. तर मी ते बांधकाम बघण्यासाठी गेले आणि खरंच हातावरचे माणसं आहेत, पण मस्त असं स्लॅबचं छोटंसं का होईना घराचं असं बांधकाम चालू आहे, बघू शकता आमच्याकडे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच गोविंदगिरीजी महाराज येणार होते. त्यासाठी आम्ही सकाळी सहा वाजता सगळं आवरून घरचं तर त्यांची वाट पाहण्यासाठी मंदिरामध्ये गेलो. खूप मोठी अशी लाईन लागलेली होती. प्रत्येक घरातील प्रत्येक बायका आणि प्रत्येक माणसंसुद्धा त्यांची वाट बघण्यास बघत होते. आणि रस्त्यावर मस्त अशी रांगोळी, सडा रांगोळी सगळ्यांनी केलेली होती. आणि येथेसुद्धा खूप सुंदर अशी सजावट केलेली होती, बघू शकता. पण अजून काही महाराज आलेले नव्हते. त्यांनी सातचा टायमिंग दिलेला होता आणि आता पावणे सात वाजलेले होते. तर त्यांचं आगमन कोणत्याही क्षणी होऊ शकतं, यासाठी सगळेजण खूप असे तयारीमध्ये होते. मस्त ढोल ताशांच्या गजरात त्यांचं स्वागत होणार होतं. आम्ही सुद्धा तेथे उभे होतो. बघू शकता रस्त्याच्या कडेला. आणि आता महाराजांचं बरोबर सात वाजता आगमन झालेलं आहे आणि खूप गर्दी आणि खूप अशी त्यांना सेक्युरिटी होती, त्याच्यामुळे इतकं काही असं दर्शन घेऊ दिलं नाही. तर महाराज आता आलेले आहे. तर इकडे सगळ्या बायका आणि त्यांचं खूप असं प्रचंड प्रमाणात स्वागत केलं. पण त्यांना खूप असे सिक्युरिटी गार्ड पण होते आणि पोलीस पण भरपूर आलेले होते. आणि खरंच ते खूप महत्त्वाचे सेलिब्रिटी असल्यामुळे त्यांना त्यांना तेवढी सुरक्षा पण होती. त्याच्यामुळं इतका काही व्हिडिओमध्ये ते आलेले नाहीत. पण सगळ्या आमच्या गावाकडच्या बायका त्यांचं खूप असं जंगी स्वागत केलं. खरंच खूप छान अशा प्रकारची अशी सजावटसुद्धा केलेली होती. बघू शकता सगळ्यांनी टाळ गजरामध्ये त्यांचं स्वागत केलं. आणि असे काही कार्यक्रमात खरंच खूप उत्साह वाटतो, खूप छान वाटतंय. बघू शकता सगळ्यांनी हरिनामाचा जप करत मस्त त्यांचं स्वागत केलं. आता महाराजांची एंट्री येथे गाडीमध्ये झालेली आहे आणि अगदी थोडा वेळ ते थांबणार होते, कारण की त्यांना नंतर एका ठिकाणी पण कथेला जायचं होतं हरिद्वारला. त्याच्यामुळं त्यांनी खूप असं कमी वेळ इथे दिला. आणि बघू शकता इतकी त्यांची सिक्युरिटी होती. आतमध्ये दर्शनाला सुद्धा अगदी मोजकेच माणसं जात होते. तर खरंच आमचं थोर असं भाग्य की महाराजांचं आम्हाला दर्शन झालं आणि आमच्या गावाचं खरंच भाग्य म्हणायचं. तर गोविंदगिरीजी महाराज त्यांचं दर्शन झालं. तर आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा.